मागे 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 प्रथमेश मागे या, मागे मागे या, या मागे मागे अजून.
अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना.
आज या ठिकाणी येण्याचं कारण इतकंच आहे की खोपोलीचे मंगेश आप्पा साळोखे काळोखे यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येमागील जे कट कारस्थानी जेवढे होते ते अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. ही राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या एक या karjat खालापूर मतदारसंघाला कलंक आहे आणि या क्रूर हत्येमध्ये जे सर्व गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि या घटनेचा शिवसेना पक्षाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा इथे प्रशासनाला आणि न्याय देवतेला विनंती करतो की आपण या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका
आवाज दे फक्त.
मानसीताई मंगेश काळोखे या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खोपोली नगर परिषदेमध्ये प्रचंड मताने असं विजय संपादन केल्याच्या नंतर त्यांचे पती मंगेश काळोखे यांची राजकीय वैमनस्यातून हार पचवता आली नाही म्हणून अशी निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्येचे प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये त्या हत्येच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी निषेध नोंदवला गेला आणि त्याच पद्धतीने आज karjat तालुका शिवसेनेच्या वतीने सुद्धा त्या हत्येमध्ये असणारे सहभागी असणारे जे कोण आरोपी असतील त्या आरोपींना कठोर ते कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवण्यात येत आहे. मला खात्री आहे की प्रशासन आणि कोर्ट न्यायदेवता जे कोण या ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना फास्ट ट्रॅकवरती ही केस चालून लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे असं शिवसेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी karjat पोलीस स्टेशनला सर्व पदाधिकारी, सर्व महिला, शिवसेनेच्या आघाडी, युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. पोलीस निरीक्षक असतील कोण? पोलीस पोलीस आहेत का कोण बघा.
मेजर कोण आहेत का? सिनियर सिनियर कोण?
चला तिकडे जाऊ.
येऊ दे ना थोडं. ए, या मागे या, मागे या, मागे या,
या मागे.
मागे या, मागे या,
मागे मागे तुम्ही त्या मागे जगदीश मागे या. फोटो पण पाहिजे ना आपल्याला.
या मागे या. हा ते येऊ दे तर आल्यानंतर घुसू मध्ये यांच्या त्यांची तीन चार कॅमेरे बात करू.
चला असंच चला.
काढला
चला पुढे.
नाही, असू दे, आता येऊ दे. हो दादा, आता येऊ दे इथे.
मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
घातला तरी आपलं थोडस अंग झालं.
हे काय चालू आहे?
चला रे, चल.
अटक करा, अटक करा,
करा.
मंगेश आप्पांना न्याय, मंगेश आप्पांना न्याय, मारेकऱ्यांना फाशी,
मागे या ना प्रथमेश, मागे पुढे ये ना.
मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी.
बॅनर.
मारेकऱ्यांना फाशी, मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी.
मंगेश आप्पा अमर रहे.
मंगेश अप्पांना न्याय, मंगेश अप्पांना न्याय, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका. अमर रहे, अमर रहे.
सर्व शिवसैनिक पोलीस स्टेशनच्या दिशेने निघाले आहेत. तिथे ते अ, अ, मंगेश काळोखे हत्या प्रकरणी निवेदन देणार असून आरोपींना फाशीची शिक्षा होण्यात यावी असं त्यांनी घोषणा दिली आहे. प्रत्येक शिवसैनिकांनी घोषणा देत आहेत का मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. आणि आता पोलीस स्टेशनच्या दिशेने त्यांनी अ, वाटचाल सुरू केली आहे. तसंच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते मंगेश आप्पाच्या आम- मंगेश आप्पा काळोखे यां- यां- यांच्या आरोपींना फाशी व्हावी असं निवेदन देणार आहे. मला पण घेऊ द्या का. सर्व शिवसैनिक पोलीस स्टेशनच्या दिशेने आलेले आहेत. थोड्याच वेळात पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहेत ते, karjat पोलीस स्टेशनमध्ये, आणि तिथे निवेदन देणार असून पाहूया आता शिवसैनिकांच्या एकच गर्जना आहेत, मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा घोषणा ते देत आले असून पोलीस स्टेशन समोर आलेले आहेत.
आरोपींना फाशी, मंगेश आप्पांच्या आरोपींना फाशी, मंगेश आप्पांच्या आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मंगेश आप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश आप्पांच्या मारेकऱ्यांना मोका, मंगेश आप्पांच्या मारेकऱ्यांना मोका.
ए अजय, आतमध्ये ये रे.
नाही साहेब, बाहेर येतात.
तिकडे गेले बरं साहेब. नाही ना, आहेत ना.
अच्छा, ते तिकडे गेलं, तिकडे गेले का?
हा साहेब, तिकडे गेले.
त्याचं डायरेक्ट प्रॉब्लेम देणार. फ्रंट पण फिरवून थोडा.
ते आपण खाली थांबायला पाहिजे.
आणि या खाली.
ते कसं काय चालताना खाली थांबायला लागेल.
ठीक आहे ठीक आहे, राहू द्या.
लवकर लवकर शूटिंग बंद करा.
एक मिनिट. झाला का? नाही, एक मिनिट, एक मिनिट.
हे पत्र दिलेलं आहे. या संदर्भात आरोपींना लवकरात लवकर कठोरच्या कठोर शिक्षा झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून.
शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवणार करण्यासाठी आता हा सदरचा गुन्हा जो आहे खोपोली स्टेशनला दाखल आहे. आपल्या डिव्हिजनमध्ये आपल्या डिव्हिजनमध्ये पण खोपोली येत नाही. ते जे डी वाय एस पी साहेब आहेत, जे आय ओ आहे, त्यांना आमच्या भावना त्यांना पोहोचवून सांगावा. आदेश आमचा झालेला आहे आणि चांगला तपास करून त्या त्यांना शिक्षा झाली पाहिजे. धन्यवाद.
इथं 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 इथं.
घेताय बाईट घेताय.
हो. मागे या थोडं, मागे या.
मागे या. थोडं मागे या. जगदीश मागे. हो.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडतास पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही karjat तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना दोषी लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे असं तुम्ही karjat तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
संतोष शेठ, या ठिकाणी आमदार महेंद्र कोरके यांनी अनेक आरोप केलेले आहेत. अं, यामध्ये बड्या नेत्यांचा हात असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत. याबद्दल काय सांगाल?
याबाबत बघा की पोलिसांचा तपास काय अजून पूर्ण झालेला नाही, चार्जशीट काही गेलेलं नाही. पोलिसांचा तपास आता पूर्ण झाल्याच्या नंतर जे कोण यामध्ये जे आरोपी दोषी असतील, पोलिसांच्या तपासाना तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या त्या आरोपींना या ठिकाणी शंभर टक्के अटक केली जाईल असं पोलीस प्रशासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे. बघूया पुढे आता तपास चालू आहे, पुढे काय होतंय ते आपण पाहूया.
संतोष शेठ, तिथे, अं, मंगेश अप्पांची हत्या करण्यामागे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. नगरसेवक संकेत बासे यांना धमकी देण्यामागे सुद्धा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. राष्ट्रवादी शिवसेनेच्या मुळावर कुठेतरी उठले असं चिन्ह दिसायला लागलेली आहे. मग जिल्हा प्रमुख म्हणून शिवसैनिकांच्या बाबतीत आपली भूमिका काय असणार?
नाही बघा, ज्या ज्या वेळेला अशा घटना घडत असतात त्या त्या वेळेला शिवसेना नेहमी आक्रमक होते. आता आमदार साहेब विधानसभेच्या सभागृहात आहेत आणि आमदारांनी वेळोवेळी त्याच्या बाबतीत भूमिका मांडलेली आहे. त्यावेळेला आता आमदार साहेबांनी घेतली भूमिका, प्रशासन काय करते त्याबाबत पाहूया. ओके.
लाईव्ह वाढवून पाच मिनिट.